नमस्कार मित्रांनो, मी बीडचा नाही, माझ्या ओळखीचे Santosh deshmukh हे नाहीत, बरोबर? तर बऱ्याच जणांच्या ओळखीचे पण Santosh deshmukh नसतील, परंतु आज काही आपण दोन व्हिडिओज बघणार आहेत की ते अक्षरशः दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. मग ते तुमच्या ओळखीचे नसताना तुमच्या डोळ्यात पाणी कसं येईल? कारण की <clears throat> त्यांचं त्यांचा स्वभाव तसा होता, त्यांचं व्यक्तिमत्व तसं होतं आणि त्यामुळेच अनेक लोकांच्या डोळ्यात पाणी येत आहे, कारण की तो व्यक्तीच तसा होता की अक्षरशः ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. तर एक व्हिडिओ आपण बघणार आहोत की जे कुलकर्णी आहेत, पत्रकार राहुल कुलकर्णी जे पत्रकार आहेत, त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय, तो सुद्धा आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर दुसरा एक व्हिडिओ आहे जो सहा वर्षापूर्वीचा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. अक्षरशः खरोखरच हे व्हिडिओ बघितल्यानंतर काळजाचं पाणी होतं आणि हा सगळा प्री प्लॅन होता. आपल्याला माहिती आहे की Santosh deshmukh यांची हत्या सगळ्या प्री प्लॅन होता, की म्हणजे अगोदरच ठरवलेलं होतं की असं असं मारायचं. परंतु त्यांनी असं सुद्धा ठरवलं असेल की आपण मारल्यानंतर एवढ्या वर्षानंतर आपण बाहेर निघूया किंवा आपल्याला ही शिक्षा होईल, असंच त्यांनी काहीसं प्लॅन केलाच असेल. त्यामुळे जर यांची यातून सुटका झाली तर खरोखरच महाराष्ट्राची न्यायव्यवस्था म्हणूया किंवा महाराष्ट्र बिहार झालाच झालेलाच आहे जम्यातच. पण काय बोलणार आता, बघूया हे व्हिडिओज काय आहेत ते तुम्हाला इथे व्हिडिओ दिसतील बघायला. तर हा व्हिडिओ राहुल कुलकर्णी ऑफिशियल यांच्या अका यूट्यूब अकाउंटवरती शेअर केलेला आहे, ते आता बघूयाच.
त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती? त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते, तरी पण त्यांच्यावर ही वेळ का? आज आम्ही आनंदात त्या त्यांच्या त्यांना जर तुम्ही जिवंत जरी ठेवलं असतं तरी आम्ही हा याचा बड्डे आनंदात केला असता त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी, आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो. आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
खरोखरच राहुल कुलकर्णी जे पत्रकार आहेत त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलेलं आहे आणि खरोखरच हा व्हिडिओ ना सगळ्या महाराष्ट्राने बघितला पाहिजे. अत्यंत हृदयद्रावक असा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला वाटत नाही की कोणाच्या डोळ्यातनं पाणी येईल, असा <clears throat> हृदयद्रावक व्हिडिओ आहे.
आणि Santosh deshmukh यांच्या मुलाचा त्या दिवशी वाढदिवस होता. हा व्हिडिओ दहा दिवसांपूर्वी शेअर केलेला आहे. तर त्या दिवशी त्या मुलाचा वाढदिवस होता आणि वाढदिवस आहे आणि त्यांची जी मुलगी आहे ती म्हणत आहे आता ते आमच्यात नाही तर आम्ही वाढदिवस साजरा कसा करू, हे असं बोलणं चाललेलं आहे. तर असा हा व्हिडिओ होता. दुसरा एक व्हिडिओ आहे जो प्रवीण देशमुख यांच्या यूट्यूब अकाउंटवर तुम्हाला पाहायला मिळेल. हा सहा वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, खूप जुना व्हिडिओ आहे आणि जनसेवा ग्रामविकास पॅनलचा जो Massajog केसमधील जनसेवा ग्रामविकास पॅनल होता त्या त्याचा हा व्हिडिओ आहे, तो बघ पाहूयात आपण. या व्हिडिओला तुम्ही क्वालिटी वाढवू शकता. या व्हिडिओची क्वालिटी जरा लो आहे, परंतु यामध्ये बघू शकता का किती सिंपल आणि साधे हे Santosh deshmukh असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. यांच्या तोंडावरून तरी आपल्याला वाटेल का की हे कोणाचं वाकडं करू शकतात की कोणाविरुद्ध जाऊन ते हाणामाऱ्या करू शकतात किंवा काही करू शकतात. अगदी साधा आणि सोपा त्यांचा स्वभाव होता. अक्षरशः अख्खं गाव त्यांच्या पाठीमागं होतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देईन, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला फक्त हाय करा, तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर करेन. बघा म्हणजे किती साधा आणि सिंपल यांचा स्वभाव होता आणि हाच स्वभाव आणि हेच व्यक्तिमत्व सगळ्या महाराष्ट्राला आवडलंच होतं. आणि त्यानंतर त्यांची हत्या झाल्यानंतर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. तर असे हे दोन व्हिडिओ होते. आपला उद्देश काय आहे की एकच हे प्रकरण कुठेतरी दाबलं गेलं नाही पाहिजे. Santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या सर्वांना माहीत आहे की अशा ज्या घटना असतात तर काही दिवसांनी लोक विसरूनसुद्धा जातात अक्षरशः, आणि त्यानंतर मग आपल्या सर्वांना माहीत आहे की न्याय किती दिवसांनी लागतो. आपली न्यायव्यवस्था सगळ्यात भंगार आहे असंच मी म्हणेन. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओ ते दोन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सअप मला करू शकता किंवा त्यांची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून तुम्ही बघू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.